पुरंदर नजरेत आला. राजांना सामोरे जाण्यासाठी गडपायथ्याशी उतरलेले किल्लेदार नेताजी पुढे आले. त्यांचा मुजरा आपलासा करीत राजे तांबड्या अस्तराच्या पालखीत बसले. झुपकेदार राजगोंड्यांची वादी त्यांनी मुठीत पकडली. जय भवानी असे पुटपुटत भोयांनी पालखीला खांदे दिले. भोई गड चढू लागले. बालेकिल्ल्याच्या सरदरवाजातील पालखी जाताना दरवाजावरची नौबत दुमदुमली. ती थेट राणीवशाच्या महालात पोचली होती. भोयांनी पालखी ठाण केली. राजे बालेकिल्ल्याच्या पायऱ्या चढून आले. एकवार मागे वळून त्यांनी भक्कम माचीचे हात पसरलेल्या पुरंदरावर टेहळती नजर फिरवली आणि झपाझप कदम उचलीत झडणारे मुजरे आपलेसे करीत थेट दरुणी महालाकडे चालले. दरुणी महालाच्या दालनाच्या दरवाजात उभ्या असलेल्या पहारेकऱ्यांच्या हातात त्यांनी कमरेची जमदाट दिली. उंबरठ्याजवळ पायांतील बाकदार मोजड्या उतरल्या आणि समयात येवणाऱ्या शांत दालनाच्या पावले टाकले. समोरच सईबाईच्या मंचकाशेजारी उभ्या असलेल्या हसतमुख आऊसाहेबांना पाहताच ते झटकन कमरेत वाकले. त्यांच्या गळ्यातील कवड्यांची माळ ओळंबली. उजवा हात तीन वेळा फरसबंदीकडे नेत त्यांनी तो छातीला भिडवून मुजरा केला. जिजाऊ हसतच पाच पावलं पुढे आल्या. त्यांचे चरण शिवून राजांनी आपला उजवा हात स्वतःच्या मस्तकी लावला. जिजाबाईंनी त्यांच्या हातात एक मोहराजड थैली दिली. आम्हाला वाटतं बाळांच्या बारशाचं तरी भान तुम्हाला मुलुखगिरीत राहतं की नाही कोण जाणे, म्हणत जिजाबाईंनी हसत राजांच्या टोपावर आपला हात ठेवीत त्यांना वर उठवले. शांतपणे त्या सईबाईंच्या मंचकाजवळ गेल्या. सुनबाई म्हणून त्यांनी एक हळुवार साद घातली. सईबाईंनी जडावलेले डोळे उघडले. जिजाबाईंना पाहताच त्यांना नमस्कार करण्यासाठी त्या मंचकावरून उठून बसण्याची कोशिश करू लागल्या. राहू दे म्हणत जिजाबाईंनी त्यांना बळच शांत केले आणि त्यांच्या कुशीतील दुपट्ट्यात लपलेल्या चळवळ्या बाळराजांना अलगद उचलताना जिजाबाई म्हणाल्या, तुमची स्वारी गडावर आली, जागत्या राहा. मोहरांच्या थैलीचा सदका बाळराजांकडून उतरवून राजांनी ती थैली एका तबकात ठेवली. हातातील बाळराजे हसत जिजाबाईंनी राजांच्या हातात दिले. किंचित वाकून हलक्या हातांनी ते गोड ओझे आपल्याकडे घेताना नकळतच राजांची घारी नजर मंचकाकडे गेली. डोळ्यांना डोळे क्षणमात्र भिडले. क्षेमकुशल नजरेतच विचारले गेले. हातातील धडपडणाऱ्या बाळाजीवकडे बघताना राजांच्या डोळ्यातले भान क्षणात बदलले.
गनिमांवर एल्गारी चाल करताना आग वर्षविणारे त्यांचे निमुळते डोळे हातातील कोवळ्या जीवावर वात्सल्याची मूक बरसात करू लागले. बाळराजांच्या बिटबिट्या सतेज डोळ्यात पाहताना राजांचे भान हरपले होते. मंचकावरून सईबाई आणि शेजारी उभ्या असलेल्या जिजाबाई राजांच्या या रूपाकडे कौतुकभऱ्या नजरेने पाहत होत्या. तीन पिढ्यांत ते अतिशय बोलका मूक संवाद शांतपणे जवळण्याची ताकद असलेल्या भवतीच्या समयांनाच कळत होता. नकळत जिजाबाईंची नजर दरवाजाकडे गेली. तिथे उंबरठ्याबाहेर उचकलेल्या डोळ्यांची राजांची खास मंडळी दाटीवाटीने उभी होती. जिजाबाईंची नजर वळताच त्यांनी तिथूनच अदब मुजरे केले. त्या मंडळीत मानकोजी, सुभानजी, संभाजी गावजी, येसाजी, तान्हाजी, नूरखान बेग सारे मीठजागते इमान होते. त्या सर्वांना आपले धाकले धनी एकदा नजर पडावेत असे वाटत होते. त्या मोहऱ्यानेच ते सारे उंबरठ्याबाहेर दाटले होते. त्यांच्यावरची नजर उचलून राजांच्याकडे पाहता जिजाबाई हसत म्हणाल्या, पहिला बाळ म्हणजे खाशी कौतुकाची बाब नाही राजे? आं मतलब मासाहेब? आमच्या ध्यानी नाही आलं. राजांची पुत्रमुखदर्शनाची समाधी भंगली. नाही म्हणजे हमेश तुमच्या खांद्याला खांदा भिडवून तुमच्या बरोबर दौडणारी खाशी मंडळी दरवाजातच खोळंबलीत. त्यांनाही बाळराजांना पाहावंसं वाटतंय. जिजाऊंच्या त्या बोलांनी राजे प्रसन्न हसले. आपल्या हातातील बाळराजांना जिजाबाईंच्या हाती देत त्यांनी मागे वळून साऱ्यांना दालनात येण्यासाठी हाताची इशारत केली. तशी सारी मंडळी दालनात आली. फक्त नूरखान बेग बाहेर राहिला. मुघलाने राजांच्या राधिवासात कसे एकदम कदम टाकायचे त्याची अडचण राजांनी हेरली. खान, तुम्ही का थांबलात? बेशक आत या. राजांनीच कोंडी फोडली. नूरखानही आत आला. जिजाबाईंनी बाळराजांना मानकोजीच्या हाती दिले. भुवया चवळीत डोकीवरची पगडी डोलवून त्यांनी बाळराजांना डोळा भरून पाहून संभाजी कावजीच्या थोराड हातात दिले. हा करीत संभाजीने बाळराजांना आपल्या हातात अलगद घेतले. तशा जिजाबाई म्हणाल्या, सांभाळून घे रे बाबा. उभं अरबी घोडं पोटाखाली मान घालून उचलणारा तू अजून बाळराजांची मान नाही धरली. सगळेजण त्या बोलांनी दिलखुलास हसले. छ्या, एवढं ग्वाड वजं कळतं नाही व्हय मासाहेब, म्हणत संभाजीने आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करीत बाळराजांना तान्हाजीच्या बळजोर हाती दिले. बाळराजांना हाती घेताना तान्हाजीच्या भरगच्च मिशा ताठरल्या. तो संभाजीला म्हणाला, हां, तेवढं बोलू नका. महासाहेब म्हणत्यात ते खरं हाय. बरं का मासाहेब, जुन्नरल्या चालीत ह्यो मीच होतो. पांगातली घोडी भोईर काढाय.
पांगावरलं धारकरी आम्ही कापून काढलं. म्या तेगीनं घोड्याचं बंद कापलं. आम्ही सारी घोडी भोईर काढावा लागलो तर गलिमाचं याक हत्यारबंद भी मारो भी वरडत थेट करून आलं. ह्यो म्हणला, तानाजीराव निस्ता पट्टा घुमवीत माझ्याबरोबर या. गमज्या दावतो. अन् चाल करून आलेल्या धारकऱ्यांवर ह्यो पठ्ठ्या पांगलातच याक घोडं तेच्या पोटाखाली मान घालून उचलून हार हार महादेव वरडत थयथय नाचत धावला की. याचं भुतावानी ध्यान बघून ते बिचारं तोबा तोबा करीत पळालं. असा ह्या संभाजी हाय. तानाजीच्या रांगड्या विनोदाने राजांसह सगळे दिलखुश होऊन हसले. नूरखान बेगम बाळराजांना पाहून काढलेले कैसा सुरूर बच्चा है हे उद्गार त्या हास्यात कुणालाच ऐकू गेले नाहीत. बाळराजांना पाहून सारेजण बाहेर पडले. राजांना आणि सईबाईंना मोकळे बोलता यावे म्हणून जिजाबाई तर केव्हाच आपल्या महालाकडे निघून गेल्या होत्या. हातातील बाळराजांना सईबाईंच्या कुशीत ठेवून राजे मंचकाच्या कोपऱ्यावर टेकले. शब्दांना कशी चाल द्यावी हे दोघांनाही उलगत नव्हते. इतक्यात इंगळावर ओवा घातलेली धूर उसळती धुनी हातात घेऊन एक कुणबीण दालनाच्या दरवाजात डोकावली. राजांना आत बघताच ती गडबडून गेली. धुनीची पाटी सावरून डोकीवरचा पदर कसा सारवावा हेच तिला सुधरेना. गोंधळून ती माघारी परतणार एवढ्यात राजांनीच तिला ये असा हाताने विश्वास दिला. आत येऊन भिंतीच्या कडेकडेने लगबगीने जात तिने सईबाईंच्या मंचकाखाली हातातील धुनीची लोखंडी पाटी सारली. गडबडीने डोकीवरचा पदर नीट केला आणि तसे करताना उगाच आपल्या बांगड्यांचा आवाज मोठा झाला असेल वाटून ती स्वतःशीच शरमली. आपल्या पावलीच ती भिंतीच्या कडेकडेने पटकन दालनाबाहेर निसटली. तिने ठेवलेल्या धुनीतील ओव्याचा धुराचा उग्रमधुर वास राजांच्या आणि सईबाईच्या नाकाला जाणवला. त्या वासाबरोबर त्यांची नजर एकमेकांना भिडली. दोघेही शांत सुंदर हसले. डोळेच उदंड बोलू लागले. तब्येतीस आराम? राजांनी विचारले. काही न बोलता शांतपणे डोळे मिटून सईबाई हसल्या. ओव्याच्या तिखट धुराने बाळराजांनी खुपसा खुपसायला सुरुवात केली. येतो आम्ही म्हणत राजे उठले आणि बाळाचे हात क्षणभर उंदळीत दाबून दरवाजाकडे चालू लागले. धुराने भरल्या दालनातून धीरपुरुष चालत होता. त्यांच्या पाठमोऱ्या चालीकडे बघताना सईबाईंची तृप्त नजर त्यांच्या टोपीतील ऐटदार डोलणाऱ्या मोतीलगावर स्थिरावली आणि मोतीलगाबरोबर त्यांचे मनपाखरू डुलत होते. त्यांना सांगत होते, तीन मुलींच्यावर पाठीवर हे बाळराजे झाले. त्यांना भरल्या डोळ्यांनी बघून परतणारी स्वारी आता केवढी पोक्त दिसते. एरवी मुलुखभर धावणी करणारा करताना पाठीवर धुडलोट घेत दौडणारी स्वारी आमच्या महालातून बाहेर पडताना मात्र पाठीवर ओव्यांचा धुडलोट घेऊन चालली आहे. कुंकूबळ असावं तर असं. सईबाईंच्या महालातून बाहेर पडलेले राजे तसेच जिजाबाईंच्या महालात दाखल झाले. खबर मिळाल्यापासून बाळराजांसाठी एखादं साजरं नाव शोधण्याएवढी तरी फुरसत मिळाली आहे नाही का राजे? राजांना आपल्या शेजारी बैठकीवर बसण्याची इशारा करीत जिजाबाईंनी जाब केला. नाही माँसाहेब, आम्हाला तुमच्या खलित्यातील एकाच बाबीची सारखी याद लागली. न बसता उभे राहूनच राजे अदबीने बोलत होते. कोणत्या? आम्ही थोरल्या आऊ झालो ह्या तुमच्या बोलांची. म्हणजे बाळराजांसाठी आम्हीच नाव शोधलं पाहिजे म्हणा की. आम्ही ते केव्हाच शोधून योजून आहोत. पण पहिला बाळ म्हणजे खाशी कौतुकाची बाब. नाही राजे? पुन्हा आऊसाहेबांनी तोच सवाल टाकला. त्या सवालाने त्यांच्यासमोर उभे असलेले राजे आता मात्र पुरते जाया झाले. काय बोलावे, काय जाब द्यावा? आं? मतलब माँसाहेब, आमची काही गल्लत? राजे घोटाळले, अडकले. तशी गल्लत नाही, पण गड चढून येताच कधी नव्हे ते पायांवर पाणी घ्यायला आधीच सिंधे तरुणी महालात आलात कसं? जिजाऊंनी हसून विचारले. राजांच्या धारदार नाकाजवळच्या निमुळत्या डोळ्यांवरच्या पापण्या त्या बोलांनी क्षणभर लवल्या. दुसऱ्या क्षणी मुजरा घालीत राजे वळले. त्यांच्या पाठमोऱ्या मूर्तीकडे बघणाऱ्या आऊसाहेबांची नजर अवखळपणे हेंदकळणाऱ्या मोतीलगलावर स्थिरावली. त्या मोतीलगलावर पसरून बसलेले त्यांचे मातृहृदय त्यांना सांगत होते, एवढ्या दौडी घेतात, आता बाळराजांचे आबा झालेत तरी राजाचं पोरपण काही गेलं नाही. ते कधी जाऊ नये. फर्जंद असावे तर असे. जिजाबाई त्या विचारांनी तशाच स्वतःशी हसल्या. आणि त्या वेळी राजे महालाच्या बाहेर चौकात गांगळातील पाणी गडव्याने पायावर घेत होते. त्यांच्या टोपाला लागलेली मोतीगल मात्र स्थिर होती.